लाजरस या नावाचा अर्थ होतो God is my help. Lazarus जिवंत असताना येशू तिथे पोहोचू शकला नाही त्याला बरं करण्यासाठी. आता त्याचं शरीर मरण पावलेलं आहे, मग आता हिलिंगची काय गरज? कधीकधी आपण आपला अकाउंट ब्लो करून टाकतो, आपल्याजवळ पैसे राहत नाही काही करण्यासाठी. साराचं एज खूप जास्त झालं होतं, आता या वयामध्ये ती लेकरू कसंच आणणार? आपण आपल्यासमोर असं बघतो की आता सगळं काही जे होतं ते सगळं संपलं आहे. आपण फिजिकल रेममध्ये विचार करतो, परंतु परमेश्वर स्पिरिच्युअल रेममध्ये विचार करतो आणि आपल्याला ज्या अशक्य गोष्टी वाटतात त्याच्यासाठी त्या सोप्या आहेत आणि तो शक्य करू शकतो. जसं त्यांनी लाजरसला मरणातून पुन्हा उभारलं, तसा तो तुमचा बिझनेस पुन्हा उभारू शकतो, तुम्हाला एक चांगलं हेल्दी आयुष्य देऊ शकतो आणि ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतात त्या तो तुमच्या जीवनामध्ये शक्य करू शकतो. आमीन.